नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली, Vaishali Kitchen Recipe's तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण इथे बनवणार आहोत मेथीचे थेपले किंवा पराठे. चला तर मग आपण इथे झटपट रेसिपी बघून घेऊया.
हॅलो फ्रेंड्स, हे बघा मेथीचे पराठे किंवा मेथीचे थेपले अगदी मस्त बनून तयार झालेले आहेत, जे खायला अतिशय रुचकर आणि खुसखुशीत लागतात. त्यासाठी मी इथे मेथी निवडून घेतली आणि हे जे मेथीचे पानं आहेत त्यांना अगदी छान बारीक चिरून घेणार आहे. इथे मेथीच्या पराठ्यांसाठी आपण कच्ची मेथी घालणार नाही आहोत, तर त्यासाठी आपण मेथी जी आहे ती 1-2 मिनिटांसाठी तेलावरती छान परतवून घ्यायची आहे. ही बघा अगदी मस्त आपण ही मेथीची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. आता या मेथीच्या पराठ्यांसाठी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. चला तर मग आपण वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जिरे घेतलेले आहेत आणि लसूण घेतलेला आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता, जसं तुम्हाला तिखट हवं असेल त्याप्रमाणे. आता या हिरवी मिरचीचं आपण वाटण तयार करून घेऊया. आता सर्वप्रथम कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये आपण ही वाटलेली हिरवी मिरची घालून घ्यायची. हिरवी मिरची आपण तेलावरती छान परतवून घेणार आहोत. हल्ली बाजारामध्ये मेथीची भाजी अगदी छान ताजी आणि हिरवीगार मिळते. नेहमी नेहमी आपल्याला मेथीची भाजी खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे असे अधूनमधून मेथीचे पराठे बनवले की मुलं अगदी खुश होतात. चला तर मग आपली इथे ही मिरची जी आहे ती अगदी छान परतवलेली आहे. आपण आता यामध्ये मेथीची भाजी घालून घ्यायची आहे. मेथीची भाजी जी आहे ती आपल्याला खूप जास्त शिजवायची नाही आहे, अगदी 1 ते 2 मिनिटं आपल्याला फक्त तिला तेलावरती परतवून घ्यायचं आहे, थोडीशी शिजवायची. त्यामुळे आपले जे मेथीचे पराठे आहेत ना ते अजिबात कडू होत नाहीत. तुम्ही सुद्धा एकदा तरी या पद्धतीने मेथीचे पराठे करून बघा. आपण जर कच्ची मेथीची भाजी पराठ्यांना घातली तर पराठे थोडेसे कडसर लागतात. इथे आपली मेथीची भाजी शिजलेली आहे. आता तिला मी एका भांड्यामध्ये काढून घेते.
इथे मेथीची भाजी जी आहे ती एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण इतर साहित्य घालून घेऊया. इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ मी हे चाळून घेतलेलं आहे. तसेच यामध्ये मी पाऊण वाटी बेसन पीठही घालून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये मी एक चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हातावरती छान चोळून मग आपण तो पिठामध्ये घालून घ्यायचा आहे. ओव्यामुळे सुद्धा या पराठ्यांना खूप छान चव येते, त्यामुळे भरपूर असा ओवा आपण इथे पिठामध्ये घालून घ्यायचा आहे. यामध्ये आपण एक चमचा तीळ घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे चवीनुसार आपण पिठामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. तसेच या ठिकाणी मी 3 ते 4 चमचे दही घेतलेलं आहे. दह्यामुळे आपले हे जे पराठे आहेत ते अगदी छान खुसखुशीत होतात आणि चवही मस्त लागते. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद पावडर घालून घ्यायची, एक चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत आणि पाऊण चमचा आपण धने जिरे पावडर घालून घेतोय. आता हे सर्व साहित्य आपल्याला भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अगोदर पाणी न टाकताच आपण हे सर्व जिन्नस जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मेथीचे पराठे लवकर खराब होत नाहीत, त्यामुळे जर आपण कुठे जाणार असलो तर प्रवासामध्ये हे सोबत न्यायला सुद्धा खूप छान आहे.
इथे हे सर्व साहित्य जे आहे आपण ते अगदी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पीठ मळताना खूप जास्त कडकही मळायचं नाही आहे आणि खूप जास्त सैलही मळायचं नाही आहे. आपण जसं चपातीला पीठ मळतो त्याचप्रमाणे हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपलं पीठ मळून अगदी छान तयार झालेलं आहे. इथे आपलं पीठ आपण मळून घेतलं आहे. हे बघा, अगदी मस्त मऊ असं हे पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता या गोळ्याचे आपण मध्यम आकाराचे पराठे बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी एक छोटीशी लाटी पीठ काढून घेतलेली आहे. आता याला कोरडं पीठ लावून आपण लाटून घ्यायचं आहे. पराठे हे खूप जास्त जाडही लाटायचे नाही आणि खूप जास्त पातळही नाही. तुम्ही बघू शकता आपलं पीठ अगदी छान भिजलेलं आहे, त्यामुळे आपला हा पराठा अगदी छान लाटला जातोय. इथे हा पराठा आपला मस्त लाटून तयार झालेला आहे. आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हा बघा, अगदी मस्त. आता याचप्रमाणे आपण दुसरा पराठाही लाटून घेऊया. इथे मी हे पराठे एकदमच लाटून घेतलेले आहेत. हा बघा, आपला हा दुसरा पराठाही अगदी छान लाटून झालेला आहे. यालाही आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आता या पराठ्यांना आपण भाजून घेणार आहोत. हे बघा, तव्याला अगदी छान तेल लावून आपण हे पराठे मस्त भाजून घ्यायचे आहेत. पराठ्यांच्या दोन्ही बाजूला आपण तेल लावून याला अगदी मस्त खमंग असं भाजून घ्यायचं आहे. पराठा भाजत असताना अतिशय छान वास येतोय त्याचा. तुम्ही पराठ्यांना तुमच्या आवडीप्रमाणे तेल किंवा तूप लावू शकता. मी ते तेल लावलेलं आहे. अगदी मस्त वास येतोय. आपला हा पराठा इथे छान खमंग असा भाजून आपण तयार करून घेतलेला आहे. याला एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त आपला हा पराठा झालेला आहे. त्याचप्रमाणे आता मी हा दुसरा पराठाही भाजून घेणार आहे. दोन्ही साईडने आपण पराठ्यावरती तेल सोडून याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गरम गरम पराठे हे खायला अतिशय मस्त लागतात. आपले हे पराठे अगदी झटपट मस्त बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हे मेथीचे पराठे नक्की करून बघा.
इथे आपले हे मेथीचे पराठे म्हणा किंवा थेपले अगदी बनवून मस्त तयार झालेले आहेत. अगदी छान बनलेले हे बघा. आणि खायला सुद्धा हे खूप टेस्टी लागतात. तुम्हाला हवं तर हे मेथीचे पराठे दह्यासोबत, लोणच्यासोबत किंवा टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता. नक्की ट्राय करा.